परभणी शहरातील विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबविणारे मित्रमंडळ म्हणून परिचित असणारे संजिवनी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या माध्यमातून श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी श्री क्षेत्र त्रिधारा येथून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा श्री क्षेत्र त्रिधारा येथून निघून परभणी शहरातील वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून मार्ग मुख्य चौकातून प्रमुख मार्गावरून श्री क्षेत्र पर परदेश्वर मंदिरात आनंद भरोसे यांच्या हस्ते पूजन करून कावड यात्रेचा समारोप करण्यात आला आहे. कावड यात्रेमध्ये शहरात विविध ठिकाणी शीतपेय, फळ वाटप व फराळ वाटप हे भाविकांसाठी करण्यात आले होते. कावड यात्रेमध्ये डीजेच्या तालावर वाजत गाजत युवकांनी आनंद साजरा केला. या श्री ओंकारेश्वर कावड यात्रेत परभणी शहरातील हजारो युवक बहुसंख्येने भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता.
साऊंडच्या गाडीवर चढलेले सर्व मित्रांना विनंती, सर्वांनी खाली उतरायचे, वरती.